भारत देश हा विविधतेने नटलेला देश असून भारतात अनेक देवदेवतांची प्राचीन असे मंदिरे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे बारा ज्योतिर्लिंग. बारा ज्योतिर्लिंगाला भारतामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे व भारतातील लोकांची देवाधिदेव महादेवांवर खूप मोठी श्रद्धा आहे. आज आपण या बारा ज्योतिर्लिंगापैकीच नऊ नंबरला असलेले परळी वैजनाथ यांचे आपण दर्शन घेणार आहोत. परळी वैजनाथांचे दर्शन घेण्यापूर्वी सुरुवातीला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की परळीचे वैजनाथ परळीला आले कसे, त्यामागचं रहस्य काय आहे, त्याचबरोबर आजच्या त्याचबरोबर परळी वैजनाथच्या दर्शनाला यायचं कसं, इथं कुठल्या कुठल्या सोयी आहेत, त्या सर्वांची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग सुरुवातीला आपण परळी वैजनाथ परळीला आले कसे याबद्दलचं रहस्य जाणून घेऊया. पौराणिक कथानुसार एकदा रावण कैलास पर्वतावर देवाधिदेव महादेवांची आराधना करत होता. खूप वर्ष तपश्चर्या करूनही भगवान शिवशंकर प्रसन्न झाले नाहीत, म्हणून रावणाला राग आला आणि त्याने असे ठरवले की आपलं स्वतःचं एक एक शिर आपण अग्निकुंडामध्ये कापून टाकायचं. रावणाने स्वतःचं एक एक शिर अग्निकुंडामध्ये कापून टाकण्यास सुरुवात केली. स्वतःच्या हातानेच एक एक करून असे नऊ शिर त्याने अग्निकुंडात कापून टाकले. दहावं शिर कापणार तेवढ्यात देवाधिदेव महादेव प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी प्रकट झाले. त्यानंतर अग्निकुंडामध्ये रावणाने समर्पित केलेले नऊ शिर महादेवाने जशाच्या तसे रावणाला जोडले. त्यानंतर महादेवाने प्रसन्न होऊन रावणाला वर मागण्यास सांगितला. रावण असा म्हणाला की मला सगळ्यात जास्त शक्तिशाली बनण्याचे वरदान द्या. महादेवाने रावणाला वरदान दिले. त्यानंतर रावण महादेवाला असं बोलू लागला की तुम्ही माझ्याबरोबर लंकेमध्ये चला. तेव्हा महादेव म्हणाले, तुला माझ्या स्वरूप एक शिवलिंग देतो, ते शिवलिंग घेऊन तू लंकेमध्ये जा. परंतु ते शिवलिंग घेऊन जाताना माझी एक अशी अट आहे की ते शिवलिंग रस्त्यामध्ये तू कुठेच खाली ठेवायचे नाही. जर चुकूनही ते शिवलिंग तू जर रस्त्यात खाली ठेवले तर ते शिवलिंग त्याच ठिकाणी स्थापित होईल, तुझ्याबरोबर लंकेत येणार नाही. रावण महादेवावर खूप प्रसन्न झाला आणि प्रसन्न होऊन रावणाने महादेवाच्या हातातले ते शिवलिंग घेतले आणि लंकेच्या दिशेने रथामध्ये बसून जाऊ लागला.
महादेवाने दिलेल्या वरदानामुळे सर्व देवाधिदेव चिंतेत पडले. त्यांना असे वाटले की आता रावण खूप बलशाली आणि शक्तिशाली झाला आहे, त्यामुळे तो कोणते तरी मोठे पाऊल उचलणार आणि काहीतरी विपरीत घडणार. त्यामुळे सर्व देवदेवता घाबरून गेले व सर्व देवदेवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला ही सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव असे म्हणाले की आपल्याला असं काहीतरी उपाय करावे लागेल जेणेकरून रावण रस्त्याने जात असताना ते शिवलिंग जमिनीवर ठेवेल आणि ते शिवलिंग तिथं स्थापित होईल. ते काम करण्यासाठी ब्रह्मदेवाने वरुणदेवाची नियुक्ती केली. वरुणदेव कामावर निघाले. वरुणदेवाने रावणाच्या नकळत रावणाच्या अंगात प्रवेश केला. यामुळे रावणाला लघुशंका निर्माण झाली. रावणाने लघुशंका नाही करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु शरीरामध्ये वरुणदेवाने प्रवेश केल्यामुळे लघुशंका काही थांबेना. त्यामुळे रावणाने रथ थांबवला आणि रथातून रावण खाली उतरला आणि कुणाच्या तरी हातात शिवलिंग देण्यासाठी रावण मनुष्याचा शोध घेऊ लागला. तेवढ्यात समोर एक गुराखी रावणाला दिसला. रावणाने गुराख्याला विनंती केली की हे शिवलिंग थोड्या वेळ तू हातामध्ये पकड. तेव्हा गुराखी म्हणाला, ठीक आहे, परंतु हे शिवलिंग मी जास्त वेळ हातात पकडून ठेवू शकणार नाही. तुम्ही लवकर जा आणि पटकन या. रावणाच्या शरीरामध्ये वरुणदेवाने प्रवेश केलेला असल्यामुळे रावणाला येण्यास वेळ लागला आणि त्या गुराख्याने थकून ते शिवलिंग जमिनीवर ठेवले आणि महादेवाने सांगितल्याप्रमाणे ते शिवलिंग तिथं स्थापित झाले. तेच ठिकाण म्हणजे परळी वैजनाथ. त्यानंतर महादेवाची लीला पाहून रावणाने त्याच ठिकाणी शिवलिंगाची पूजा केली, आराधना केली. रावणाबरोबरच सर्व देवाधिदेव धर्तीवर आले आणि शिवलिंगाची पूजा अर्चा केली व त्या शिवलिंगाला वैजनाथ असे नाव दिले. नंतर थोड्या दिवस रावणाने त्याच ठिकाणी बसून वैजनाथाची आराधना केली, तपश्चर्या केली, सेवा केली आणि काही दिवसानंतर रावण लंकेमध्ये निघून गेला. पौराणिक कथानुसार दुसरी एक छोटीशी अशी कथा सांगितली होती की जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर पडले. त्यापैकी दोन रत्न म्हणजे धन्वंतरी व अमृत. हे दोन्ही रत्ने भगवान विष्णूजवळ होते. अमृत प्राप्तीसाठी दानव भगवान विष्णूच्या मागे पळू लागले. तेव्हा भगवान विष्णूने हे जे अमृत आहे ते शिवलिंगामध्ये लपवले. दानवानी ते बघितले तेव्हा दानवाने शिवलिंगाला जेव्हा हात लावला तेव्हा त्यातून आगीचे गोळे बाहेर पडले, परंतु जेव्हा शिवभक्तांनी त्या शिवलिंगाला हात लावला तेव्हा त्यातून अमृतधारा बाहेर पडू लागल्या. हे दुसरे तिसरे शिवलिंग कोणते नसून जे परळी वैजनाथमध्ये जे शिवलिंग आहे तेच शिवलिंग म्हणजे परळीचे वैजनाथ. अमृतामुळेच त्यांना वैजनाथ असे नाव पडले असे पौराणिक कथेमध्ये सांगितले जाते. परळी वैजनाथाचे मंदिर दोन हजार वर्षापूर्वीचे आहे. मुघल काळात मंदिराची पडझड झाल्यामुळे अठराव्या शतकात शिवभक्त आणि इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर याने मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर संपूर्ण दगडाचे असून हे मंदिर खूप भव्य दिव्य व सुंदर असे आहे. जमिनीपासून ऐंशी फूट उंचावर हे मंदिर आहे. त्याचबरोबर मंदिराला जाण्यासाठी भव्य दिव्य असे तीन दिशेला तीन प्रवेशद्वार आहेत. मंदिरातील गर्भगृह आणि सभागृह एकाच लेवलमध्ये असल्याने सभामंडपातून देखील आपल्याला वैजनाथाचे दर्शन होते. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी मंदिराच्या दोन बाजूला भव्य दिव्य असे तीन दरवाजे आहेत. त्याचबरोबर या मंदिराची उंची जमिनीपासून ऐंशी फूट एवढ्या अंतरावर आहे. परळी वैजनाथला येण्यासाठी तुम्ही स्वतःच्या गाडीने, बसने किंवा ट्रेनने येऊ शकता. हे मंदिर अंबाजोगाईपासून बावीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि परभणीपासून पंचावन्न ते साठ किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी हे मंदिर एकमेव असे मंदिर आहे की ज्या मंदिरात प्रत्यक्ष गर्भगृहात जाऊन तुम्ही स्वतःच्या हाताने शिवलिंगावर हार अर्पण करू शकता, फुलं, बेलपत्र देखील अर्पण करू शकतात व स्वतःचा हात शिवलिंगाला लावून दर्शन देखील घेऊ शकता. खूप सुंदर असे हे मंदिर आहे.